का? चालतील का मॅडम? 2004 साली मी केम्ब्रिजला गेलो होतो, शिकायला गेलो होतो, माझी ओळख करताना सांगितलं तसे. आणि तिथे मला जी माणसं भेटली त्याच्यामध्ये कायम लक्षात राहणारी आणि ज्यांच्याशी माझे दीर्घकाळचे, so thank you, thank you very much, God bless you. त्यातलं एक जोडपं म्हणजे ॲलन आणि डोरोथी. तिथूनच्या 6 आठवड्यांमध्ये आमचा तिथे एक छान ग्रुप जमला होता. ॲलन डोरोथी हे ऑस्ट्रेलियन, टॉम एस्थर आणि विकी हे ॲलन आणि डोरोथी हे ऑस्ट्रेलियन, टॉम एस्थर आणि विकी हे अमेरिकन आणि मी एक इंडियन. असं आमचा 6 जणांचा ग्रुप जमला होता. आमच्यामध्ये वयाने सगळ्यात मोठा ॲलन, 6.5 फूट, आणि त्याची बायको डोरोथी. अमिताभ बच्चन आणि जया बच्चन सेम, ती पण अशी छोटीशी जया बच्चन सारखीच, पण महामिश्किल, अत्यंत स्ट्रॉंग सेन्स ऑफ ह्युमर असलेली. म्हणजे ती अशी की शांतता कधी नसायची, सतत म्हणजे हास्याची कारंजीच फुटायची, इतकी ती गमती जमती सांगायची. तर एकदा ॲलन, एका रविवारी एकदा ॲलन, मी आणि डोरोथी आम्ही ग्रँचेस्टर नावाचं एक खेडं आहे, चित्रात दाखवतात तसं ते खेडं आहे केम्ब्रिजजवळ. चालत गेलं तर साधारणपणे 50 ते 55 मिनिटात तुम्ही पोचता. हिरव्यागार रस्त्यातून तुम्ही चालत राहता. ग्रँचेस्टर खेड्यामध्ये गेलो, तिथूनच्या चर्चमध्ये गेलो, खूप जुनं प्राचीन म्हणावं इतकं जुनं चर्च आहे ते. ते चर्च बघितलं, बाहेर आलो आणि एकदम पाऊस सुरू झाला. आता काय करायचं? तर ॲलन म्हणाला ते समोर आहे ते आता आपलं आश्रयस्थान आहे. आणि समोर बघितलं तर समोर एक पब होता. तर आम्ही तिघही त्या पबमध्ये गेलो. आमच्याचसारखे रविवारी फिरायला आलेले अनेक लोक मग तिथे आले, पाऊस आला म्हणून. मग आम्ही तिथे पबमध्ये काय कोका कोला आणि निंबू सरबत मिळते तुम्हाला माहिती आहे. तर आम्ही तिथे बिअर घेतली, कोणी वाईन घेतली, गप्पा मारत बसलो.
डोरोथी स्कर्ट आणि ब्लाऊजमध्ये होती, नॅचरल, ती काही नऊवारी साडीत असणं शक्यच नव्हतं, त्या पाचवारी ती असणं शक्य नव्हतं. लिपस्टिक लावलेली होती. आम्ही असे तिघं बसून ग्लास हातात घेऊन गप्पा मारतो. त्या गप्पांमध्ये त्या दोघांनी माझी खूप बारकाईने चौकशी केली, माझी सगळी कौटुंबिक माहिती समजून घेतली. आणि मग मुळातच घुम्या असलेला ॲलन गप्प झाला आणि डोरोथी बोलायला लागली. आणि मग डोरोथीने तिची सगळी कहाणी सांगून टाकली की आम्ही पळून जाऊन कसं लग्न केलं, कारण मी प्रोटेस्टंट आहे, हा कॅथलिक आहे, मग आमच्या घरून कसा विरोध होता, मग आम्हाला मुलं कशी झाली, मग आम्ही सुरुवातीचे आमचे स्ट्रगल कसा होता, आता आम्ही कसे आहोत. आणि आता माझा मुलगा इंग्लंडमध्ये आहे, तो मोठा लॉयर आहे. आणि मग बोलता बोलता डोरोथी एकदम गंभीर झाली आणि ती म्हणाली की श्रीराम, वाईट गोष्ट म्हणजे गेल्या वर्षी त्याचा घटस्फोट झाला रे. आणि पुढे ती जे बोलली ते ऐकून माझे डोळे खाडकन उघडले. आपल्याकडे ज्या समजुती करून दिलेल्या असतात ना, की ते लोक ना असलेच असतात हो, त्यांच्यामध्ये काही कौटुंबिक भावना नसते, कौटुंबिक बंध नसतात, आपलेपणा नसतो, प्रेम नसतं. ह्या सगळ्या समजुतींचा पार चुराडा होऊन जाईल असं डोरोथी बोलत होती. डोरोथी मला म्हणाली, श्रीराम, गेल्या वर्षी आम्ही इथे आलो होतो, मुलाचा नुकताच डायव्होर्स झाला होता, आम्ही त्याच्याबरोबर 6 महिने राहिलो, परत जाणं भाग होतं, आम्ही परत निघालो, हिथ्रोवरती आलो, क्वांटासच्या विमानामध्ये बसलो. ॲलनला बहुतेक सुगावा लागला आता ही पुढे काय बोलणार आहे, त्यामुळे त्यांनी तोंड उघडलं आणि तो म्हणाला, श्रीराम तुला सांगू का, क्वांटासमध्ये बसलो ना की मी ऑस्ट्रेलियात गेलो असं वाटायला लागलं. कारण सगळा स्टाफ ऑस्ट्रेलियन असतो, बरेचसे पॅसेंजर ऑस्ट्रेलियन असतात आणि आमच्या ॲक्सेंटमध्ये आम्ही बोलू शकतो. तर डोरोथीनी त्याला गप्प केला, ॲलन प्लीज. ॲलन गप्प. कुठेही गेला तरी बाईच्या आवाजापुढे पुरुषाचा आवाज हा गप्पच होतो, मग ती ऑस्ट्रेलियन असली तरी सुद्धा. तसं तिने ॲलन प्लीज म्हणजे आता ॲलन गप्प. मग डोरोथी मला म्हणाली की आम्ही विमानात बसलो आणि माझ्या डोक्यामध्ये सारखा विचार माझ्या मुलाचा होता, त्यांच्या मुलाचं नाव जय.
आणि हा मुलगा एकटा आहे आणि त्या एकट्या मुलाला मी लंडनसारख्या मोठ्या महानगरामध्ये सोडून परत जाते, कसं होईल याचं? आणि ह्या विचाराने मला इतकं डिप्रेस झाल्यासारखं वाटायला लागलं, इतकं डिप्रेस झाल्यासारखं वाटायला लागलं की मला भडभडून उलटी झाली रे माझी. माझ्या मुलाला सोडून जाते मी, लांब जाते, ह्याचं दुःख मला सहन होत नव्हतं. ते दुःख मला उलटून जे सगळं पडलं त्याच्यातून बाहेर आलं. लाज वाटली मला, कारण विमान भरत आलेलं होतं आणि मी व्हॉमिट केलं होतं. आणि मग डोरोथी डोळ्यातून पाणी येत राहिलं तरी खूप बोलत राहिली, डोळे पुसून सुद्धा बोलत राहिली, मुलाबद्दल बोलत राहिली, त्याच्याबद्दल काळजी व्यक्त करत राहिली. आता कल्पना करा, आपल्या डोंबिवलीचे कोणीतरी 2 जण ऑस्ट्रेलियाला गेलेत, आपल्या इंग्लंडला गेलेत, ते ग्रँडचेस्टर खेड्यात गेलेत, तेही पाऊस आलाय म्हणून पबमध्ये गेलेत, ते असे तिकडे एका कोपऱ्यात बसलेत आणि समोर बघतायत की 2-3 माणसं तिथे बसली आहेत, त्यातले 2 पुरुष आहेत आणि एक बाई आहे, घट्ट कपडे घातलेली, लिपस्टिक लावलेली, दारू पितात तिकडे. त्यांची संस्कृती अशीच. त्या बाईला काही लाज नाही हो, आहे का बघा ना लाज. त्या 2 पुरुषांबरोबर ही एकटी दारू पित आहे. असं ते दोघं जण येऊन इकडे सांगतील की नाही? आणि मग आपणही तेच खरं पटवून चाललो, हे आपली संस्कृती म्हणजे ग्रेट हो, आपल्याकडे असं काही नाही. मला असं वाटतं की लांबून बघण्यापेक्षा त्या माणसाच्या जवळ जाऊन बघितलं की माणूस जास्त कणकवतो. डोरोथीनी तिच्या समाजाला साधेसे कपडे घातलेले होते, पण ती जी बोलत होती ती एक आई बोलत होती हो. जे व्यक्त होत होतं ते एका आईचं हृदय व्यक्त होत होतं, आईचं दुःख त्याच्यातून सांडत होतं आणि ते तिला कोणाबरोबर तरी वाटून घ्यावं असं वाटत होतं, म्हणून ती अशी भरभरून बोलत होती. ही अशी माणसं आयुष्यात भेटणं हा सुद्धा एक मोठा योग असतो. शेवटच्या 5 मिनिटामध्ये मी अगदी वेगळ्या माणसाबद्दल बोलतो आणि थांबतो. त्या माणसाचं नाव आहे डॉक्टर पियर्स व्हर्जिल हॉल.
3 वर्षापूर्वी हे गृहस्थ केम्ब्रिज विद्यापीठामधून सेवानिवृत्त झाले, तेव्हा तिथूनच्या विद्यार्थ्यांनी निदर्शनं केली आणि त्याची बातमी the guardian सारख्या पेपरनी छापली. गंमत म्हणजे की आम्हाला हा प्राध्यापक हवा, याला रिटायर करू नका, अशी त्यांची मागणी होती युनिव्हर्सिटीकडे. युनिव्हर्सिटीने ते अर्थातच मान्य केली नाही. हा माणूस केम्ब्रिजमध्ये गणिताचा लेक्चरर, म्हणजे तो स्वतःची ओळख कायम गणिताचा लेक्चरर म्हणून देतो. आम्हाला सुद्धा पहिल्या लेक्चरला त्यांनी स्वतःची ओळख अशीच दिली होती, I am a lecturer in mathematics. आणि हा लेक्चरर इन मॅथमॅटिक्स बनवणारा तेजस्वी चेहऱ्याचा, एकदा बोलायला सुरुवात केल्यानंतर कुठेही न थांबणारा, 1.25 तासाचं लेक्चर कधी संपलं हे समोरच्याला कळणार सुद्धा नाही, इतक्या अमोघ वाणीने तुम्हाला शिकवणारा, इतकी साधी ओळख करून घ्यायचा. आणि आम्हाला तो माणूस 2 विषय शिकवत होता. त्यातला एक होता हिस्ट्री ऑफ सायन्स आणि दुसरा होता हिस्ट्री ऑफ मेडिसिन. आम्हाला प्रश्न पडला की हा माणूस हे विषय कसं काय शिकवतो, हे इतके चांगले कसे शिकवतो. बरं, आमचं धाडस होत नव्हतं कोणाला की ह्याला विचारायचं कसं. पण असं धाडस हे अमेरिकन माणसांमध्ये असतं आणि तसं ते एस्थरने दाखवलं. आणि एस्थरनी सोमवार, गुरुवार किंवा शुक्रवारीच हात वर करून त्याला हा प्रश्न विचारला, की तू स्वतःला असं म्हणतोस, तू हे विषय आम्हाला कसे शिकवतो? तर त्या भल्या माणसाने मान खालती घातली आणि म्हणाला, माझी पहिली मास्टर्स ही मॅथमॅटिक्समधली आहे, युनिव्हर्सिटी ऑफ केम्ब्रिजमधली. त्याच्यानंतर मी केमिस्ट्रीमध्ये मास्टर्स केलं. पण माझ्या हेड ऑफ the डिपार्टमेंटनी सांगितलं म्हणून मी हिस्ट्री ऑफ सायन्समध्ये मास्टर्स केलं आणि माझी PhD ही क्वांटम मेकॅनिक्समधली आहे. आमची दातखीळ बसली. आणि इतका हा सौजन्याचा पुतळा असावा असा हा माणूस, हा त्याला सांगितलं की मला थोडा वेळ पाहिजे, कधी एनी टाईम, फक्त अगोदर सांगायचं. माझे आणि त्यांचे गोत्र जुळलं म्हणा, नाडी जुळली म्हणा, काय आठवेल.